I News.
Shevre येथील द्वारकाधीश साखर कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजी भालेराव यांना बेस्ट ओव्हरऑल परफॉर्मर्स मॅनेजमेंट हा राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार नुकताच कोल्हापूर येथे प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते आणि संस्थेचे चेअरमन विक्रमसिंग शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आला. एकोणावीसशे पंच्याहत्तर पासून साखर उद्योगात काम करणाऱ्या इंडियन शुगर संस्थेने दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये उत्कृष्ट व्यवस्थापन, आर्थिक पारदर्शकता, ऊस विकास योजना, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, एफ आर पी नुसार वेळेवर देयके, कर्मचारी कल्याण व पर्यावरणपूरक उपक्रम यांची दखल घेत हा पुरस्कार प्रदान केला. कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिन सावंत यांनी यावेळी सांगितले की, भालेराव यांनी कारखान्याची सातत्याने प्रगती साधली असून हा पुरस्कार संपूर्ण कारखाना कुटुंबासाठी अभिमानास्पद आहे. कारखान्याचे अध्यक्ष शंकरराव सावंत, संचालक कैलास सावंत यांच्यासह सर्वांनी भालेराव, ऊस उत्पादक, अधिकारी व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले. कारखान्याचे अध्यक्ष सावंत यांनी शेतकऱ्यांना ठिबक सिंचन, दर्जेदार ऊसाचे उत्पादन व वृक्ष लागवडीद्वारे पर्यावरण संवर्धन करण्याचे आवाहन केले.
I News.